तर पूजा खेडकर प्रकरण म्हणजे महाराष्ट्र सरकारसाठी जणू नामुष्की बनत चाललंय. अधिकार हातात असेल, खुर्ची मिळाली की माणसं किती खालच्या थराला जाऊ शकतात याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे खेडकर कुटुंब. दिलीप खेडकर यांनी पुण्यातल्या मुळशीमध्ये आपल्या आणि कुटुंबाच्या नावावर ढीगभर जमीन खरेदी केल्या आहेत. मात्र तरीही त्यांचं पोट भरलं नाही. या जमिनींच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना आपल्याच गावातून आपल्या शेतातनं हुसकावून लावायला या खेडकरांनी बंदूक, बाउन्सर, भटके कुत्रे, दमदाटी, पोलिसात खोट्या तक्रारी असे सगळे कारनामे केलेले आहेत. पुण्यातल्या मुळशीमध्ये खेडकर कुटुंबाचा हा खुनशी पॅटर्न गेले कित्येक महिने सुरू आहे आणि त्याला भरभक्कम सरकारी पाठिंबा सुद्धा आहे. ज्या गावात खेडकरांनी इतका सगळा तमाशा केलाय त्याच गावातनं आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांचा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट पाहुयात.
कागद सातबारा माझ्यावर आहे. सातबारा माझ्या नावावर आहे.
सगळं प्रकरण मुळासकट महाराष्ट्राच्या समोर आणणार. आता ते बंदूक तरी खरं आहे का?
पिस्टल होतं ना त्यांच्या.
असं आवाज केला का हवेत?
हो.
त्यांनी पिस्टल वगैरे दाखवली, दम दिलाय इथं सगळ्यांनाच.
स्थलांतरित व्हावं आणि स्थलांतरित झाल्याच्या नंतर हा पूर्ण त्यांना एरिया कॅप्चर करता येईल.
कागद सातबारा माझ्यावर आहे. सातबारा माझ्या नावावर आहे.
पुण्यापासून 50 किलोमीटर अंतरावरती मुळशी तालुक्यातलं धडवली नावाचं गाव आहे, ज्या गावामधल्या शेतकऱ्यांना मनोरमा खेडकर, ज्या पूजा खेडकर यांच्या आई आहेत, त्यांनी धमकावल्याचा तो व्हिडिओ जो तुम्ही आता बघितलाच आहे, तर तो व्हिडिओ ज्या गावातल्या शेतकऱ्यांना त्यांनी धमकावलं म्हणून व्हायरल झाला.
मूळ मालक हे.
मुळात ज्या शेतकऱ्यांच्या संदर्भातला हा विषय, तर त्या शेतकऱ्यांना शोधायला पाहिजे. म्हणून आम्ही हे आडवळणी असलेले ह्या धडवली जे गाव आहे त्या गावाकडं आलेलो आहोत. जोपर्यंत खेडकर कुटुंब स्वतः समोर पुढे येऊन बोलणार नाही तोपर्यंत त्यांची बाजू काही आमच्यापर्यंत येणार नाही. त्यांना असं वाटू शकतं की ही सगळी एकांगी पद्धतीची गोष्ट आहे, कारण त्यांनी जमीन घेतलेली असू शकते, त्याच्या पोझिशनचा इश्यू असू शकतो, जो काय असेल ते असेल, पण आम्ही याचा पिच्छा करणार. हे सगळं प्रकरण मुळासकट महाराष्ट्राच्या समोर आणणार.
ते रहस्य होतं की ह्या धडवली गावामध्ये मुळशी तालुक्यात 50 किलोमीटर दूर अंतरावरती मनोरमा खेडकर यांनी ती जागा का विकत घेतली असेल ही ती त्याचं कारण आहे हा सुंदर असा निसर्ग, सह्याद्रीच्या डोंगर रांगा आहेत या. आणि बघा ना कसं छान असं वातावरण आहे इथे, पाऊस पडतोय आणि इथे कोण येणार, तुमची जी काही गुंतवणूक आहे ती तपासायला कोण येणार. सो हे कंटेनर त्यांनी इथे आणून टाकलेत. तुम्हाला जर दिसत असेल तर मनोरमा खेडकर अशा नावाचं एक कंटेनर आहे बघा इकडे, त्याच्यावर त्यांचं नाव पण आहे मनोरमा खेडकर. या सह्याद्रीच्या छान अशा डोंगर रांगातलं 5 इथे पानशेत पण आहे, इथे 4-5 अशी धरणं आहेत आणि त्या धरणाचं एक असं द्रोण असतं ना, ते द्रोण टाईपमधलं हे क्षेत्र आहे आणि तिथं मनोरमा खेडकर यांनी ते कंटेनर आणून टाकलेत. इथे ते महादेव बांगर म्हणून आहेत, त्यांचेच सहकारी आहेत असं सांगतायत, त्यांनी पण इथे आणून ती कंटेनर टाकलेली आहेत. 2007 सालापासून एक लिटिगेशन इथे सुरू आहे या गावातल्या मंडळींची. आणि हा जो रस्ता आहे ना, आता ते आरोप करतायत पुन्हा एकदा खेडकर कुटुंबाच्या वतीनं जोपर्यंत कुणी बोलणार नाही तोपर्यंत आम्हाला कळणार नाही त्यांची काय जी बाजू आहे ती. हा रस्ता आहे असाच जातोय आणि या रस्त्याच्या मध्यभागी खेडकर यांनी बांधकाम केलंय पक्क आणि गावकऱ्यांचं म्हणणं आहे की तो रस्ता त्यांनी पूर्ण अडवला. आणि हे ते 3 लोक आहेत सदग्रस्त या गावचे, की जो व्हिडिओ तुम्ही आता बघत आहात स्क्रीनवरती किंवा जो महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला, मनोरमाबाईंच्या हातामधलं ते बंदूक आहे. भाऊ तुम्हीच होते काय त्या दिवशी? हा, ते बंदूक तरी खरं आहे का?
पिस्तूल होता ना.
असं आवाज केला का हवेत?
हो. आवाज नाही केला पण पिस्तूल दाखवलं होतं.
बर.
कागद 7/12 माझ्याकडे, 7/12 माझ्या नावावर आहे. कोर्टात.
जून महिना होता, एक वर्ष कंप्लीट झालं ह्या गोष्टीला.
हां
आदल्या दिवशी ज्यावेळेस आले होते तेव्हा दिलीप खेडेकर, मनोरमा खेडेकर दोन गाड्या घेऊन आले होते, एक लँड क्रुझर आणि एक थार. त्याच्यामध्ये बाउन्सर वगैरे होते. आम्ही इथं ते आदल्या दिवशी दोघंही नव्हतो, वडील आणि आई असतात आमच्या इथं, तर ते दोघं होते.
हां हां
त्यांना त्यांनी दमदाटी वगैरे केली की आणि बाउन्सर वगैरे होते, त्यांनी सगळे हे प्रकार केला. मग वडिलांनी आम्हाला फोन केला की असं असं झालं, मग आम्ही आलो.
तर दुसऱ्या दिवशी त्या आल्या आणि त्यांनी पिस्टल वगैरे दाखवली, दम दिलाय इथं सगळ्यांनाच. म्हणजे पासलकर फॅमिली पण इथं आलेली होती, सगळेच आलेले होते इथले.
आणि मग तुम्ही पोलिसात गेलात?
आम्ही तिसऱ्या दिवशी गेलो.
हो, आम्ही पोलिसात गेलो आणि पोलिसात गेल्यानंतर त्यांना हा प्रकार सगळा सांगितला आधी.
व्हिडिओ
पोलिसांना
हो, आणि अगोदर आम्ही ऑनलाईन.
पण दाखवला
व्हिडिओ पण दाखवला
हो
दाखवला दाखवला.
पोलिसांना?
हो
हो
तो बंदूकवाला.
हो,
हो,
त्यावेळेला सन्माननीय PSI कोण होते तिथे?
जाधव सर म्हणून होते ते.
जाधव.
आमच्या बचावासाठी गेलो असता तिथं आमची काही दखल घेतली गेली नाही. आम्ही गेलो तिथं तर त्याच दिवशी त्यांनी काय केलं, उलटी तिथं गेल्यानंतर आम्हाला समजलं की आमच्यावरतीच कंप्लेंट हे करतायत, म्हणजे FIR दाखल करतायत.
मागे जा, वाईड अँगल.
आमच्या सर्व कुटुंबियांवरती 3 ते 4 जणांवरती FIR दाखल केली त्याच ठिकाणी.
हे किती सुंदर असा निसर्ग आहे बघा. किती धरण आहेत आजूबाजूला इथे?
आजूबाजूला सर 4 ते 5 धरणं आहेत. एक वरसगाव, पलीकडे पानशेत, त्याच्या पलीकडे गुंजवणी आणि इकडे ह्या उजव्या हाताला जर गेलं तर टेमघर आणि त्याच्या पलीकडे मुळशी.
आणि इतका असा द्रोण आहे, कटकुत्री.
हो, 4-5 कुत्रे आहेत त्यांनी सोडले, मोकाट कुत्रे फिरणारी.
गावठी आहेत का?
गावठी.
गावठी आहेत का बाहेरची विदेशी?
बाहेर कुठनं पण गावठी आहेत.
गावठी.
तर ते सोडलं तर आम्ही एक वर्षापूर्वी शेळीचा व्यवसाय करायचो.
सोडून काय केलं?
तर शेळी आमची 1-2 गायब झाल्या, म्हणून आम्ही शोध लावायचा प्रयत्न केला काय होते नक्की. तर एक दिवस आम्हाला एक त्याचा पुरावा मिळाला की त्यांच्या कुत्र्याने खाल्लेला. माझ्याकडे त्याचे फोटो पण आहेत आता. तर मग तेव्हापासून आम्ही तो व्यवसाय बंदच केला.
शेळी पालन बंद केलं तुम्ही?
बंद केलं सर.
आणि त्यांचा एकच हेतू आहे की आम्ही इथून स्थलांतरित व्हावं आणि स्थलांतरित झाल्याच्या नंतर हा पूर्ण त्यांना एरिया कॅप्चर करता येईल, त्याच्यासाठी ते आम्हाला कुठल्याही प्रत्येक गोष्टीत त्रास देतात. तर आमच्या प्रचंड गाय होत्या, ते काय करतात, ते दिलीप खेडेकर आहेत ना, ते अधिकारी आहेत, आयुक्त वगैरे आम्हाला सांगायचे मी असं आहे, मी अमुक करीन तमुक करीन, आणि प्रचंड धमकी वगैरे देतात.
अमुक करेन म्हणजे काय करेन?
तुम्हाला लोकांना मारीन, हे करन ते करन, नाही का, किंवा मग कायदा वगैरे सगळं ते म्हणजे माझ्या खिशात.
लोक 100 मुलं आणीन, तुम्ही काय करणार आहे, असे धमकी देतात.
आणि प्रत्येक वेळेस आले ना, हा चारा एवढा उंच होतो आणि वाळला की काय करतात ते पेटवून देतात चारा. मग आम्ही काय करतो, आमच्या गाया असतात त्याच्यामुळे आम्ही आजूबाजूनी काही चारा गोळा करून ठेवतो. तो पण आमचा एक वर्षी सगळा जळून गेला. अक्षरशः गायांना त्यांनी वनवा लावला, आग लावली, अख्खा डोंगर पूर्ण जळून गेला.
जळून गेला म्हणजे हा एवढा
सगळा सगळा. आणि त्याच्यामध्ये आम्ही तयार केलेला चारा पण जळून गेला. तर
कापून जमा करून ठेवलेला.
तर मग म्हणलं आम्ही आता हे गायांचं करायचं काय? अक्षरशः आम्ही ते गाय गोशाळेला देऊन टाकल्या.
किती?
आता 2-3 वेळा बऱ्याच देऊन टाकले.
तुम्ही काय म्हणताय की दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर यांच्या त्रासामुळे तुम्ही शेळी पालन बंद केलं, गायांचं बंद, व्यवसाय बंद केला.
गायांचं हा, बंद केला.
तुम्ही
तिसरी स्टेप त्यांची अशी होती की आम्ही भात शेती करतोय ना, ती पण बंद करायची, पण ती आम्ही टिकून ठेवली. पोलिसांना वेळोवेळी तक्रार दिली, तेवढ्यात तरी नशीब आमचं की तेवढं टिकून राहिले.
हे त्यांचं घर आहे, हे तुमचं घर आहे ना?
शेती करण्यासाठी सहकार्य केलं आम्हाला.
हा, ते पलीकडे दोनच घर आहे डोंगर रंगामध्ये. ओके. आणि हा किती कुटुंबांना त्रास आहे यांचा?
आमच्या ह्या जागा त्यांची इथे आहे ना.
किती एकर जागा आहे यांची खेडकर कुटुंबाची?
इथं कशी आहे सर, हा 2 गट नंबर आहेत, हा थोडा लिटिगेशनचा विषय, पण गावामध्ये भरपूर जागा आहे त्यांची.
कोणाची?
दिलीप खेडेकरांची, पूजा खेडेकरांची भरपूर जागा आहे. दडवली गावामध्ये सर्च केले तरी जवळजवळ 30-35 एकरच्या आसपास जागा निघन त्यांच्या कुटुंबाची, किंवा जास्तही निघन.
इथं आम्ही सर्वजण जमलेलो, तर काय झालं, पासलकर कुटुंबीय सगळे आलेले होते इथं. तर त्यांचं असं चाललेलं की नाही का, त्यांनी हे बाहेर होतं ते क्रेनने आतमध्ये टाकत होते.
हे कंटेनर.
अच्छा, हे कंटेनर
तर त्यावेळेस फक्त ते पासलकर म्हणत होते की तुम्ही असं कोर्टाची परवानगी घेतल्याशिवाय टाकू नका तुम्ही.
त्या आल्या ते कंटेनर मध्ये टाकत
होते. तर ते पासलकर त्यांना सांगायला गेले असं असं करू नका, तर तेवढ्यातच त्यांनी पिस्टल काढून डायरेक्ट वर केली.
ते काय पर्समध्ये ठेवली होती
नाही, अशी लपवत होते आधी आधी, मग नंतर ना त्यांनी वरती काढली अशी. तर त्यावेळेस त्या काय म्हटलं की नाही का आम्ही कोणाला घाबरत नाही वगैरे. आणि
पुन्हा तुम्हाला तिघांना विचारतो, ते सिगारेटचं लायटर वगैरे नव्हतं ना?
नाही नाही, त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये पूर्णपणे ते दिसत आहे.
ते उद्या म्हणू शकतात की सिगारेटचं लायटर
अजिबात स्पष्ट दिसत.
व्हिडिओमध्ये आहे
हवेत काही फायर वगैरे नाही केलं?
कारण केली पण असती कदाचित, आमच्या जीवाला धोका त्या दिवशी नक्कीच झाला असता.
किंवा ते वारंवार आम्हाला येऊन धमकी देतात, रोड अडवतात किंवा असे किरकोळ कारणांवरून आम्हाला टॉर्चर करतात. आमचे आईवडील इथं असतात. तर आमचं एवढंच आहे की आम्हाला ह्यांनी शेती करू द्या आणि आमच्या जीवाला कुठल्याही प्रकारचं काही धोका नाही झाला पाहिजे.
हेच माझंही म्हणणं आहे. म्हणाले पूजा खेडकर ह्या जिल्हाधिकारी झाल्यावर नोंद झाली.
हा, आता नवीन नोंद झाली काही तरी एक वर्षे नसून झालं.
आणि त्याच्यात पूजाचा काय संबंध आहे?
नाही, ते काय नोंदी रखडल्या होत्या ना, होत नव्हत्या. तर त्यांनी काय केलं की आता सातबारी पेंडिंग होते ना फेरफार वगैरे, ते आता नवीन नोंद ओढून घेतलेली.
कधी नोंद ओढून घेतली?
तरी आता ते तारीख सातबारा फेरफार
IAS अधिकारी झाल्यानंतर.
हो हो.
आणि त्यांच्या नावावर किती जमीन आहे पूजा खेडकर?
ह्या सातबाऱ्यात ह्याच्यामध्ये 2 एकर वगैरे असन, पण बाहेर आहेत ना.
त्यामध्ये कोणच लक्ष देत नाही. हा असा आमचाच विषय असं नाही, माझ्यापुरताच मर्यादित नाही, तर ह्या संपूर्ण मुळशी तालुका असन, पुणे जिल्हा असन सर, हा सर्व शेतकऱ्यांमुळं पुढे हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळं शेतकरी खरोखर टिकणार नाही. याची सरकारने विशेष करून आपले मुख्यमंत्री यांनी याची दखल घेतली पाहिजे.
मोठी गावं होती आणि आता काय झालंय, लोकसंख्या भरपूर कमी झाली
बरोबर. आणि वाटण्या झाल्या, विभागण्या झाल्या, तुकडे झाले,
थोडे प्रमाणात लोक राहिलेत. आणि त्याच्यात सुद्धा जर शेतकऱ्याला असं प्रॉब्लेम येत असतील, असे त्रास होत असतील तर पूर्ण गावच उद्ध्वस्त होते.
आम्ही जीव जागवायचा कसं काय? जर आपल्याला शेती करायची नाही, काय भात शेती थोडीफार पोटापुरती करतो, त्यात काही उत्पन्न विकायची नाही, पण पोटापुरती ती सुद्धा करावी नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
शेतकरी आणि असं जर झालं तर गाव टिकणारच नाही.
आम्ही काय करायचं?
गाव सोडून जायचं,
गाव सोडून जाऊन
पुण्याला जायचं, वडापावची गाडी लावायची, वेगवेगळ्या आपल्या ज्या आस्थापना आहेत त्याच्यामध्ये सेक्युरिटी गार्ड म्हणून काम करायचं, मिळालं तर कुठं ड्रायव्हरकी करायची.
अहो, पण ती ही सवय
नाही, सांगतो ना मी तुम्हाला, शेती करायचीच नाही आपण, कारण तशी ती व्यवस्था आता उभा, अशी कळकळीची विनंती आहे त्यांची, पण तशीच तर व्यवस्था आहे आपली. मला जर आता खरा प्रश्न पडला की पुण्याच्या आजूबाजूला सगळ्याच ग्रामीण भागामध्ये जाऊन ना याचं एक मोठं सर्च ऑपरेशन करायला पाहिजे. करणार कोण हा खरा प्रश्न आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसा, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi. गावाचं नाव धडवले, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
सातबारा माझ्याकडे, सातबारा माझ्या.
सगळं प्रकरण मुळासकट महाराष्ट्राच्या समोर आणणार. आता ते बंदूक तरी खरं आहे का?
पिस्तूल होतं ना त्यांच्या.
असं आवाज केला का हवेत?
हो.
त्यांनी पिस्टल वगैरे दाखवली, दम दिलाय इथं सगळ्यांनाच.
स्थलांतरित व्हावं आणि स्थलांतरित झाल्याच्या नंतर हा पूर्ण त्यांना एरिया कॅप्चर करता येईल.